आईला हे म्हातारी एकदम बरं झालं बाबा. हॅलो.
हॅलो दादा, अभिनंदन.
हा धन्यवाद. अरे आमचं काय अभिनंदन करता, पोरीचं करा.
अरे अरे मग पोरीचं करा, पण तरी म्हणलं फोन करावा तुला आधी, अभिनंदन करावं. वाटच बघून होता ना तू, तुझी पोरगी येते म्हणून.
हा येते ना, PSI झाली बरं का, बरं झालं एकदाच.
मग
अगं 4 वर्ष झालं परीक्षा देत होती ती.
हम्म.
आमची आपली धाकधूक नुसती, होतंय का नाही, होतंय का नाही, लेकरू एवढा अभ्यास करत आहे, म्हणलं काय होतंय काय नाही, पण झाली वा एकदाची. <laughs>
नाही नाही, पोरीनी पण जाण ठेवली रे तुझ्या कष्टाची मग.
हा मग साधं कष्ट केलंय का इकडे.
मग बरं, मी काय म्हणते, संदीप निघला इकडून, त्याला पण लय आनंद झालाय, पोचन थोड्या वेळात.
हा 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 येऊ दे येऊ दे येऊ दे त्याला बी.
हा चालते चालते, घ्या काळजी मग, मी बाहेर आलेली आहे, येईन संध्याकाळी चक्कर मारते.
हा आता आम्हाला कशाची काळजी, पोरगी PSI आहे आमची.
हा आता तुम्हाला कसली, तुमची सगळी काळजीच मिटली आहे का नाही?
हा हा चालतंय चालतंय.
चालते चालते, ठेवू का मग, येईन बघ संदीप.
हा हा चालतंय हा.
हा.
ये जाय.
काय आत्याचा फोन होता का?
हा हा ते वय म्हणले अभिनंदन सांगा.
मग?
हा संदीपराव निघले यायला इकडं.
हा का?
हा आता येईन, त्याचं काय नाही आपलं बरं का, पण जाऊ दे.
बरं.
कालपासून नुसतं फोनवर फोन, अभिनंदन तात्या, अभिनंदन तात्या.
हम्म.
आईला तात्याला लका डोक्यावर घेतला लोकांनी फार.
<laughs> बरं झालं एकदाच झालं बाई.
गावातली पोरं एवढी एवढी घासत्यात त्या परीक्षेसाठी, पार घासून घासून गुळगुळीत झाली, पण अजून त्यांच्या ज्यांनी जमलं नाही, पण पोरीनी करून दाखवलं आमच्या लागा PSI.
हा मग काय.
चालेल बरं का. आईला म्हणतात ना ते, पोरापेक्षा पोरगी वरचढ, अभिमान आहे आम्हाला तुझा.
धन्यवाद.
हा आला आता फोटो बिटो जरा टकाटक काढून ठेवा, स्टेटसला टाकाय वात्यान.
हा. हा मग काय.
आयला पण अभिमान आहे बरं का मला तुझा.
हा ना.
गावातली पोरं एवढा अभ्यास करत होती ते MPSCचा, पार घासून घासून गुळगुळीत झाली, पण त्यांच्या ज्यांनी काही खेळ जुळला नाही, पण आपल्या पोरीने करून दाखवली MPSC.
मग काय.
आईला मानलं गाड्या तुला. अरे आलं की संदीपराव, बसा.
ए कॉंग्रॅच्युलेशन बरं का.
Thank you.
अहो तेवढ्यासाठीच आलो मी.
असं आहे काय? हा तुम्हाला गाव कळलं?
कळाला तसाच निघालो लगेच.
हा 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 पाणी बिण्याचं बघा.
हा.
मग काय म्हणताय? हा
अहो तुम्हाला पण माहिती काय म्हणायचंय आता. झालं ना तुमच्या मनासारखं?
हा हा मग काय.
काढलं ना पोरीनं नाव? हा कुठं कमी पडलो आम्ही?
हा हा अरे ते आहे सगळ्यांचंच सहकार्य आहे तुमच्या.
आहे ना?
हा
कधी लग्न करायचं आता?
पोरीचं वय आता आहे ना, एखादा चांगला आहे ना सरकारी नोकरीतलाच पोरगा भेटला की बार उडून द्यायचा.
का आम्ही नाही जमत होय?
<laughs> अहो ते म्हणाय झालं मामाची पोरगी म्हणजे बायको. हा लहानपणी मस्त चिडवते सगळ्यांना, म्हणून ते काय सगळं खरंच करायचं असते का? हा आमची पोरगी PSI आता पोस्टिंग बिस्टिंग होईल आणि तुमचं मधीच.
अहो आमचं कुठं मध्ये तेव्हा तुम्हीच म्हणले होते नोकरी लागू तर थांबा मग लग्न करू.
अहो तसं नाही बरं का, पण काय असतं तुम्हाला सांगू का बाची बुवा, आता पोरगी आमची सरकारी नोकरी इन्स्पेक्टर, मेडिकलवाल्याला मेडिकलवाला चलतोय, डॉक्टरला डॉक्टर चलतोय, शिक्षकाला शिक्षक चलतोय. आता आमची पोरगी PSI आहे, एखादा इन्स्पेक्टर वगैरे चांगला बघणार आम्ही, आणि नसर इन्स्पेक्टर तर आपल्याला कुठली सरकारी नोकरी चालते त्याला काय.
तुम्ही तर शब्दच फिरवायला लागले डायरेक्ट. काय आहे तुमचं हे नेमकं? हा बापलेकीचं आणि तुझं काय रे?
माझं काय?
मग इतके दिवस तर म्हणे लग्न करून, आता आता काय झालं?
माझं काय? मला नाही लग्न करायचं त्याच्यासोबत, मला पण सरकारी नोकरीवाल्यासोबतच लग्न करायचंय.
नाही नाही तेव्हा तर लय होतं, मग मला पैसे भरा तरच मी हे करीन.
हा मग त्यात काय एवढं?
अहो मग पैसे भरा म्हणजे लग्न करा असं नाही म्हणलं मी.
अहो तेव्हा शब्द दिलता तुम्ही.
अहो कशाचा शब्द, तुम्हाला फक्त म्हणलं थोडीफार मदत करा, पुढचं पुढं. आता पोरगी आमची सरकारी नोकरीला लागली, हा असं जमत असतंय का कुठं?
काय तुमची पोरगी नोकरी लागली की बाचा लगेच कोल्ला का?
हे बघा ते तुमचा काहीतरी गैरसमज झालाय बरं का, हे लग्न बिग्नाचं अजून आमच्या डोक्याचं नाहीये. ते जेव्हा विषय निघन तेव्हा तुमचा विचार करू, बोलू, बघू. मी पोरगी देईनच असं म्हणलेलं नाही, आणि आता तर आमची शक्यता कमीच आहे.
हम्म. आणि तसं पण काही साखरपुडा वगैरे काही जमू नव्हतं ठेवलेलं.
हा तसलं काय झालं नव्हतं, आम्ही बोललो म्हणजे बोलता बोलता बोलला असन माणूस, चेष्टा करताना म्हणतोय.
हम्म. आणि तात्या तसं पण मला माझ्या बरोबरीचाच पोरगा पाहिजे लग्नाला.
नाही नाही तू तसाच बघ, तुझ्या बराबरीचाच बघ.
हम्म.
बघ बघ काय बापन काय पोरगी रका.
हा या बघा माहिती आहे आता पोरगी आमची सरकारी नोकरीला आहे, आज ती माणसाला हवा असती, थोडीफार इच्छा होती, झाली असेल तुमची इच्छा. तुम्हाला म्हणलं ना बघू माणसात बसून थोडाफार झाला प्रयत्न तर बघू. हा
नाही काय नाही, तुमची पोरगी ना कुठं द्या तिकडं द्या, मी पण बघन काय करायचं आणि काय नाही.
या बघा आता राग नका मानून घेऊ तुम्ही.
का मला तर बोलायची इच्छा नाही तुमच्याबरोबर, जावा.
बघा हे असं असते, माणसाला नुसतं आहे ना स्वतःचा फायदा कळतोय. हा आपण एवढं पुरं तुला शिकवलंय, खर्च केलाय, मेहनत केली, आणि ह्यो काय म्हणतोय शब्द फिरवला. आता शब्द दिला म्हणजे काय लगेच करायचं असतंय काय?
नसतं करता, आणि तसं पण मला नाही करायचं त्यांच्यासोबत.
आणि मग मला लहानपणी आई म्हणायची दोन भाऊ रे दोन बायका करणारी, मी मागितल्या का दोन? हा
काही पण तुझं. बरं ते जाऊ द्या, त्यांचे काय पैसे असेल ते देऊन टाका.
हा पैशाचं काय नाही, हा आता याचा सकट देऊ आपण, नको काळजी करू, कळलं का?
हा.
हा ते फोटो बिटो काढ चांगले, स्टेटसला टाकायचे.
हा टाकी ती.
हा, जावा. MPSC लाल दिवाच.